श्री गणेशाय नमः। अध्याय 64 बुद्धिविजय। श्री गणेशाय नमः। नमो तुझ बुद्धिपाते बुद्धीची दैवी संपत्ती देखून असरी कापते शकिलोक्ती तद्भये सरसे रुद्र भयद्वाप भूद्वैपायना मने एके कथा पावना श्रवणागस्ते पापजीवना शुष्क करी जाना भवसिंधू देवांची जननी अंतर बुद्धि गुणी समोर प्रार्थी स्वय विशंभर करीन संगर अज्ञाने स्त्री अथवा सेवक जन स्वामींचे मनोगत जाणून कार्यसिद्धी पाविती जाण तेची धन्य गुरुप्रिय बुद्धी जो ज्ञानसागर हिच्या योगे बोलीचे चतुर ऐकून देवी तिचे उत्तर आनंदे निर्भय का बोले। देव म्हणे बुद्धीचे आता तुझ्या संग्रामासी मर्दनी दैत्य संन्यासी जोडी यशसी बहुसाल बुद्धिहीन जे क्रिया केली ती चुकी होय वाज्या न चुकते जन्मक्षयापासून कदापि बुद्धियोगे जो विचार त्याने विजय होईनार कर्म बहु दूर तर म्हणून साचर इच्छिते ते मूर्तिमंत बुद्धि जो ज्ञानाचा अंबुदे प्रपंचकार होय तदे सांग सिद्धी पाववे कदाचित धरी उरत उपरते तवे आत्मत्वे लावी प्रीते प्रत्यक्ष दावे बुद्धि प्रति जगज्योती जगदीश ऐसे बुद्धि प्रति उत्तम वसने जगतपती म्हणे नेलयासुर संपत्ती हरी नमिती झाली बाई। नाम जयचे चंद्रज्योती होता अग्नीची संगती अंधकार नासून अंती प्रकाश करे होत बाई। तसे बुद्धी आदी बळवान भरी आज्ञा करी भगवान दैत्य सेनेचे हनन समर्थ जान करीसे तो देवासे करून नमन आजी संग्राम भूमी लागून देखिले अपार सैन्य म्हणे ग्रहण की से कीजे मने कंटके कंटक अग्निजय अग्निने दाहक तरी तामस असुर देख यासी तामसात्मक उपाय कीजे। मग भयंकर गर्जना केली त्याने त्रिभुवने कांपलली वदनातुनी शक्ती निघाली अति कराळी दीर्घकर गगनी लागला मस्तक भूमीसी लोळती अलग जटिळा पसरले मुख त्रैलोक्य भक्ष कल्लासा विंध्याचळाचा पाठार तैसा नासा दंडधोर दरी वनात सारंध्र रोम तरुवर तयात वनिवंचरे गुप्त तैसे कुंजर दिसती आता सिंहाड्याचे दात तैसे दगदगी दंत मोठे नातरी डोंगरी पेटले उजेते धरुणी देखिले तैसे नेत्र ते न्याहाळले दिप्यमान वाहिले सर्वाही नेत्रातून ज्वाळा निघती त्या कुकुन दरी फाकरी तालप्रमाणे जंग भो शोभते हस्ताकृती दीर्घतर दीर्घ हस्त लांबून दैत्यशिरांचे निकृंदन करी करी कमळवन करे छेदन दैशापरी दर्शन मात्र पलायन भ्याळ झाली मूर्छा येऊन येती तात्काळ सोडिले प्राण भ्रपती नयन एकाचे एक कीर्तिमानसे कोठे करावे गमनासी गिरी कंदरी संदुकूसी कोठे सौख्यासी पावाम्य असुर प्रकार मिळे ठावायस बुद्धनी योजला भाव कोणी म्हणे धावा धावा देवांतक मेलो गाम्मी ऐ कोणी महाकल्लोळा देवांतक जातला आता वेळ धनुष्य सज्ज करून खळ बाण जाळ सोडले असी विषोपम मार्गन असंख्य धनुष्यापासून सोडे पाणी लागव दर्शन भेदे धावून शक्ती गात्रे गगने पसरले बाळ जाळ बाण जाळ आच्छादिले जानुमंडळ मंडप घातला विशाळ व्याप्यंतराळ पुनमाने दैवी शक्ती म्हणे देवांतकासी परिहार दाविले हस्तक्रियेसी मग पसरून स्वमुखासी गळेश्वरासी बिस्वात बाण टाकीत असंख्यात दैत्य तुनीर झाले रिक्त परिशक्ती नव्हे तृप्त पाहे दात वासुनिया मनुष्य भक्षित राक्षसासी तृप्ती नव्हे जैसी तैसे गिळता दैत्य मानसी तृप्ती शक्तीसी नव्हे कदा देवांतक क्षीण शक्ती देखून आली सैन्यप्रती झाली दैत्य ते भक्षिती सर्पाप्रती गरुड जैसा कोणी असती धरून भूमीवरी दैत्य पडले संगरे गळे।
अवलोकोनी आवळोने मृत्युमंदिरे दांडले सत्तरी शक्तीने तैसे नवनीताचे गोळे तैसे असंख्य कोटी भक्षिले पतघारे चूर्ण केले कोणे पळाली तेथून देवांतका प्रती आले रक्षम रक्ष म्हणे लागले तव शक्तीने आगमन केले असुरा देखले समीप तया ते म्हणे महाशक्ती माझ्या कंठकवरी करी वसती हे देते तुझ्या दैत्य शेरते मातृउदरा प्रतिगर्भजयचा तैसा तू करी शयन मुक्त होते दुःखापासून म्या बक्षिले ते मृत्यू पावना जठरी जीर्ण झाला माझ्या एक उदरी दाटले ते अधद्वारे निष्ठले मूत्रविष्टगंधी पडले जे निर्जीव वहिले होणी देवांतके पाहुणी नयनी म्हणे हेची गती आम्हा लागुनी न मग पळता झाला तेथून मेदिनी सोडिले पाहुणी गिरी कंदर दडून राहते ते असुरा शक्ती तेथे पावे सत्वर पळे दैत्येंद्र तेथून सप्तस्वर्गे फिरला मग भूमंडळ वाचला सप्तद्वीप फिरता झाला सिंधू तटाला समग्र दिशा विदिशा पर्वत महारण्य नद्या प्रांत फिरून जाय तेथे येत शक्ती अत्यंत भयानक मग सप्तही पाताळे दैत्येंद्र भ्रमण केले तव शक्ती ते पाठी देखिले पुन्हा गमन केले महिवरी शक्ती ते देही पातली दैत्यशी आक्रमिली भागा माझी घातली जाळी त्या काळी दैवांतका असुर विषयासक्त तयासी वस्ती शाश्वत नव्हता जाता कल्पनंदा भग प्राप्त सर्वदा जन्मता भगस्थान अवर्तमानी भगीरमन मंडूक कर्दमय मग्न करी स्वन टरटरा तैसा भाग्य आनंद घन तुषमानी सत्रनेन त्या निज बुद्ध्यासे करुण पावे धन तेथेजी जनव्या तेथील सुख भागी दडेपला देवंतका मग परितले बुद्धी सन्मुख कार्य सम्मुख झाले म्हणून जळ बिळा खेकडा जैसा के ग्रह बिळी मुशक तैसा देवांतक भगे लोळे कैसा डोंबने हुतवै मैसा तद्वदा शक्तीने बुद्धीसी नमन करी मदा घुरगित लोचन बुद्धीने पुढे करून चालली भगवान दर्शन पुढे निबिडवन स्थळी शक्तीने गेले दोन्ही स्तने हानी तले मही पाडिली अपार मार्ग करून विस्तीर्ण पुढे करती झाली कमन धर्मधारा देहापासून चालल्या संपूर्ण घनवत अकाळी पर्जन्य वृष्टी होणे भिजवे सृष्टी तशी भिजवीत चाललेली भेटी जगजेठी विनायकाच्या अचाट स्वरूप देखून देवे गेले निवार करण दूतासी मने धीर मन येते कोण मर्दावा दूत तत्काळ धावले तामसे शक्ती ते फिरविले फिरता दैत्य पतन झाले भागातून वाहिले महिवरी जठराग्नीने उकाडला संकोचद्वारे आकवळला दुर्गंधीने माखला बाहेर पडला विसज्ञ लागता बाह्य पवन दैत्य झाला सावधान जळे करून निर्मळस्थान पातला सदन मौनेजी चिंतार्णवी झाला मग्न मुख झाले अत्यंत म्लान लज्जेने केले अधोवदन केले गमन स्वसदना मग पुढे बुद्धी होऊन केले न देवासी नमन मने म्या शक्ती केली निर्माण वक्षले संन्यासुराचे देवांतक भगी घातला सेना सिंधू प्राशन केला आता वस्तीस्थानी लादी टाळ दयाळ जगदीशा ऐकुनी बुद्धीचे वचन देव म्हणे दैत्यवंजुन गेला स्वसदना लागून परिदैत्य नाशन केले शक्ती तुझाही पुरुषार्थ कळला शक्राहून अधिक केला आता मम वदनी ठाव तुला म्या दिला शनार्थ विश्रांत भावे करी गमन दैत्य ते मी साधीन ऐकुनी भगवत वचन वदनी प्रवेशन केले पाहिजे सर्व लोक निवासस्थान देवदेवाचे उदारदान तेथे सुखे केले शन अर्भक जान जेवे मातृंगे सद्गुरुचर श्री सर्व सद्गुरु निरंजन जगदात्मा सच्चिदानंद दासा लागी झाला सगुण दैत्य कंदन करावया। इति श्री गणेश पुराण उत्तरखंड बुद्धिविजय नाम चतुष्षष्टिमध्याय गोडा।